नदी पात्रातील धोबीघाटावर मांसाहार पार्ट्या करून हाड मांसांचे तुकडे धोबीघाटावर टाकून धोबीघाट अपवित्र आणि प्रदूषित केल्याने ग्रामस्थ नागरिकांनी व्यक्त केला संताप.
सध्या उष्णतेचा पारा 30 ते 35 डिग्री इतका वाढत असून उष्णतेच्या लाटेमुळे हैराण झालेले ग्रामस्थ नागरिक नदीमध्ये पोहण्यासाठी मोठी गर्दी करत आहे. त्यातच निपाणी तालुक्यातील भोज गावच्या उगमेश्वर देवस्थान परिसरामध्ये असणाऱ्या दूधगंगा नदीपात्रातील धोबीघाटावर अज्ञातांनी मांसाहारावर ताव मारून हाडमासांचे तुकडे तसेच उरलेले अन्न, कांद्याच्या साली उघड्यावर टाकून नदीपात्रातील धोबीघाटाला अपवित्र बनवण्याचे दुष्कर्म केल्याने ग्रामस्थ नागरिकांनी याबद्दल संताप व्यक्त केला आहे.
चालू वर्षी पाणी टंचाईचा मोठा प्रश्न उद्भवत असून दूधगंगेच्या पाणी पातळीत घट झाली आहे. त्यातच नदी पात्रामधील धोबीघाट परिसरामध्ये अनेक प्रकारचा कचरा टाकून पाणी प्रदूषण न वाढवता आपला गाव तसेच जलजीवन असलेल्या नद्यांची स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी असून नदीपात्र परिसरामध्ये जेवणाच्या पार्ट्या करणे, उरलेले अन्न, कचरा टाकणे थांबवून नदीपात्र परिसर स्वच्छ ठेवावे, अशा सूचना भोज गावच्या ग्रामपंचायत प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.